मंडळी, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Baipan Bhari. तर मंडळी, मी तुम्हाला एक आज खास गोष्ट मी माझ्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. मी एक गृहिणी असून पण मी घरात बसूनच एक काम करते. त्या कामातून मला 10,000 रुपये महिन्याला मिळतात. तर ते काम तुम्ही पण करू शकता. 10 ते 12,000 रुपये आपण सहजपणे कमवू शकतो. ते काय काम आहे मी ते तुम्हाला दाखवते. आपण घरातली कामं करून आपल्या मुलांना आपण सांभाळून, घर सांभाळून हे काम आपण सहजपणे करू शकतो. तर ते काम कुठलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर मंडळी, माझ्याकडे एक मशीन आहे, पिको फॉलची मशीन आहे. त्या पिको फॉलमधूनच मी 10 ते 12,000 रुपये कमवते. आणि हे काम सगळेच जण आपण करू शकतो. कुठलीच गृहिणी कमी नसते. आपण मनात घेतलं तर काही पण आपण हे काम करू शकतो. तर तुम्ही पण नक्कीच हे काम करा आणि नक्कीच 10 ते 12,000 रुपये कमवा. तर मी कमवते म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही पण करू शकता. तर मंडळी, आपण दिवसाला सगळी घरातली कामं करून 11-12 वाजेपर्यंत आपले कामं सगळी होऊन जातात आणि 12च्या नंतर आपण 6 वाजेपर्यंत रिकामेच असतो. तर आपण ह्या रिकाम्या टायमाला 5 साड्या असे पिको फॉल केले तर 300 रुपये येतात आणि मग ड्रेसची फिटिंग पण आपण करू शकतो. काही जणांना खूप टेलरिंग येत असते, पण भीती असते मनात, काहीतरी चुकेल का चुकेल का म्हणून असं आपण भीती बाळगून टेलरिंगचं काम करत नाही, पण आपल्याला येत असते. तर याचा फायदा असा होतो की आपण जरी आपण भीती वाटत असेल तर आपण ब्लाऊज वगैरे शिवायचे नाही. तर आता मोठी मोठी टेलर असतात, त्यांच्याकडे खूप सारे असे कपडे शिवायला आलेले असतात. मग अशी छोटी छोटी कामं ते घेत नाही, त्यांच्या कंटाळा कंटाळा करतात. तर आपण ही अशी कामं आपण घ्यायची आणि शिवायची. तर बघा, पिको फॉल केला एका साडीला 60 रुपये, तर रोज आपण 5 साड्या केल्या तर त्याला महिन्याला रोजच्या रोज आपल्याला 300 रुपये मिळतात. तर ड्रेस फिटिंग, आता ड्रेस फिटिंग बघा, कोणाला लेंथ मोठी झालेली असते, बाही जोडायची असते, फिटिंग करायची असते, हे सगळं आपण एका ड्रेसच्या मागे आपण 50 रुपये घेतले तरी पण चालते. आणि आपला पेटीकोट असतो, काही जणांना तो मोठा होतो, डबल टिप मारायची असते, ते आपण करू शकतो. एका पेटीकोटला आपण 20 ते 25 रुपये घेऊ शकतो. नाईटीस असतात, नाईटीस पण लेंथ मोठी असते, बाही कमी करायची असते, ते पण आपण घेऊ शकतो. एका नाईटीला आपण 30 रुपये घेऊ शकतो आणि आपापल्या एरियाप्रमाणे आपण पैसे घेऊ शकतो. तर मंडळी, हे सर्व करून मी महिन्याला 10 ते 12,000 रुपये सहजपणे कमवते. घरात बसून घरातली कामं करून मी हे काम करत असते. मशीन आहे तर आपण हे काम करू शकतो. तर मंडळी, हे बघू शकता तुम्ही, हे बघा एवढे साड्या आहेत माझ्याकडे. रोजच्याला मी रोज 5 तरी साड्या करत असते पिको फॉल. हे बघा, हे नाईटीस पण येतात माझ्याकडे. हे ड्रेस आहेत, हे पेटीकोट आहेत आणि ही माझी मशीन.
जर तुम्हाला माझ्याकडून पिको फॉल शिकायचा असेल, ड्रेस फिटिंग कसा करायचा ते शिकायचं असेल, नाईटीज वगैरे फिटिंग कशी करायची, बाही लहान कशी करायची, लेंथ मोठी असली लहान कशी करायची आणि पेटीकोट लेंथ लहान कशी करायची, डबल शिलाई कशी टाकायची, हे सगळं माझ्याकडून शिकायचं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेन. हो, मी हे काम करते म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला पण याचा उपयोग झाला पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगते. खूपच म्हणजे एवढ्या पण त्रास नाही होत आपण पिको फॉल करायला, ड्रेस फिटिंग करायला, नाईटीज पेटीकोट शिवायला जास्त वेळ पण लागत नाही आणि सहजपणे आपण 300-400 रुपये रोजच्याला कमवू शकतो. आणि तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ, तुम्हाला युजफुल वाटला की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.